हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, आज आम्ही चाललेलो आहोत आमच्या मिठबावपासून ते सव्वीस ते सत्तावीस सत्तावीस किलोमीटर डिस्टन्सवरती असलेल्या हडपीड या गावात. आणि या गावात आहे सुंदर असा श्री स्वामी समर्थांचा मठ. नेहमी येतो, म्हणजे येत असताना नेहमी हडपीडला थांबावं, तिथे मठात जावं असं नेहमी वाटत असतं, पण फायनली तो योग आलेला आहे. तर आम्ही आज चाललेलो आहोत, मस्त रेडी झालेलो आहोत, ऑटोची वाट बघतो, ऑटो आले की इकडनं निघणार. सोबतच मठाच्या आजूबाजूला काय काय आहे तेही तुमच्याबरोबर मी नक्कीच शेअर करणार. चला तर आजच्या ब्लॉगला सुरू करूया. तर मंडळी, आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये आणि तुम्ही माझ्या पाठीमागे ते पाहू शकता, हाच आहे श्री स्वामी समर्थांचा मठ जो आहे हडपीडला. तर आता हडपीडला येत असताना बरीचशी मध्ये गावं आहेत. मिठबाव झाल्यानंतर बागमळा आहे, त्यानंतर दहिबाव आहे, दहिबाव झालं की मग श शिरगाव, शिरगाव झालं की मग हडपीड, अशी मध्ये लिंगडाळ लिंगडाळ गाव म्हणजे लिंगडाळ टिट्टा असं म्हटलं जातं. तशी गावं करत करत आणि पाहत पाहत आम्ही आता पोचलेलो आहोत ते हडपीडच्या श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर चला आता आज जाऊया आणि स्वामींचं दर्शन घेऊया आणि सोबतच जो आजूबाजूचा परिसर कसा आहे तोही पाहूया. तर आता आम्ही जो तर मंडळी पाहू शकता, हाच आहे तो मठ, श्री स्वामी समर्थ मठ हडपीड. खूप सुंदर असा आहे मठ. माझी तर प्रचंड इच्छा होती आणि फायनली ती इच्छा पूर्ण झाली आज इथे येण्याची. आणि इथे आल्यानंतर सगळ्यात तुम्ही आधी ना इथे लेफ्ट साईडला सॉरी राईट साईडला पाहू शकता आपल्या श्री स्वामी समर्थांचं दर्शनासोबत दत्त महाराजांचं दर्शन आणि गणपती बाप्पाचं दर्शन इथे आल्या आल्या होतं.
चला आता जाऊया वरती मठात आणि दर्शन घेऊया स्वामींचं. सोबतच इथे पाहू शकता तुम्हाला इथे दुकानं दिसतील काही आणि इथे पार्किंग एरिया सुद्धा आहे, त्यामुळे तुमचे व्हेकल्स तुम्ही इथे पार्क करू शकता. चलो, आणि इथे चप्पल स्टँड, चप्पल्स वगैरे काढून मग पुढे. मस्त मठात जाण्यासाठी इथे जिने आहेत, छान आहे. आणि संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे खूप बरं पण वाटतंय. आजूबाजूचा परिसर पाहू शकता, इथे झाडं वगैरे आहेत. त्याचप्रमाणे इथे मठाबद्दलची काही माहिती आहे तेही आपण पाहूया. मठ सकाळी सात वाजता दर्शनासाठी उघडला जातो आणि रात्री बंद करण्यात येतो नऊ वाजता. प्रत्येक गुरुवारी महाप्रसाद असतो, त्या दिवशी दहा वाजता बंद केला जातो मठ. चला
मठात आल्या आत आल्यानंतर तुळजाभवानी आईचं सर्वप्रथम दर्शन घेतल्यानंतर तुम्ही उजव्या बाजूला गणपती बाप्पाचं दर्शन सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इकडनं आपल्याला आता सरळ आत जायचं आहे आणि हा हॉल पाव किती मोठा आहे तो. त्याचप्रमाणे आता आपण स्वामींचं दर्शन घेऊया, त्यानंतर बाकी सर्व जे काही आहे ते पाहूया. खूप सुंदर असं स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर मग तुम्ही इथे पाहू शकता आपल्या महाराष्ट्रातील जे संत आहेत त्यांची प्रतिकृती आपल्याला इथे पाहायला मिळेल. त्यात सगळ्यात आधी आहे ते म्हणजे गोरा कुंभार. प्रत्येक संतांबद्दलची थोडी माहिती आपल्याला तिथे लिहून ठेवलेली दिसेल, ती तुम्ही थांबून वाचू शकता. त्यानंतर आहे संत तुकाराम. तसेच आपण इथे पाहू शकतो आपल्याला विठ्ठल रखुमाईची सुद्धा खूप सुंदर अशी मूर्ती इथे पाहायला मिळेल. अगदी मन भरून तुम्ही दर्शन घेऊ शकता. त्यानंतर मग आपण पाहू शकतो ते म्हणजे संत नामदेव यांचं सुद्धा तुम्ही खूप सुंदर दर्शन घेऊ शकता. त्याचप्रमाणे आहे संत ज्ञानेश्वर. हे सर्व आपल्या महाराष्ट्रातील सर्व संत आहेत त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला इथे पाहायला मिळते. त्याचप्रमाणे हे आहेत संत पुंडलिक. अशा प्रकारे आपण हा मठ पाहू शकतो. खूप सुंदर मठ आहे. ह्या मठामध्ये बरीच लोक येतात दर्शनासाठी स्वामींच्या. त्याचप्रमाणे या मठाच्या आजूबाजूला काय काय आहे तेही आता बाहेर जाऊन पाहूया.
मंडळी, हे पाहू शकता पण ह्या मठाच्या आजूबाजूचा हा परिसर किती सुंदर आहे तो. सगळीकडे तुम्हाला इथे झाडं दिसतील. त्यानंतर आपण आता त्या बाजूला पाहूया कसं आहे ते.
नंतर मंडळी समोरच्या बाजूला इथे पाहू शकता, इथे तुम्हाला भक्त निवास दिसेल. म्हणजे अगदी तुम्ही या मठाजवळ आहात तर तुम्हाला इथे राहण्याची सुद्धा सोय अगदी छानपणे केलेली तुम्हाला दिसेल. त्यानंतर इथे छोटासा स्टेज आहे, म्हणजे मे बी काही फंक्शन्स वगैरे असतील ते तिथे ऑर्गनाईज करत असतील. आणि हा संपूर्ण मठ खरंच खूप सुंदर मठ आहे, तुम्ही नक्की एकदा या, तुम्हालाही नक्कीच आवडेल. खूप छान आणि मस्त मोठा मठ आहे, अगदी मन प्रसन्न होईल तुमचं पण इथे आलात की. त्याचप्रमाणे आपण पाहू शकतो इथे आहे प्रसादालय, हे आप-, म्हणजे त्याचप्रमाणे पिण्याची पाण्याची सोय पण इथे केली जाते. आपण आता आत जाऊन पाहू कसं आहे ते. वा, मस्त. इथे पण तुम्हाला स्वामींचा फोटो लावलेला दिसेल. त्याचप्रमाणे हे पाहू शकतो संपूर्ण अन्नछत्र आहे जिथे गुरुवारच्या दिवशी महाप्रसाद दिला जातो. खूप छान परिसर आहे, त्यामुळे नक्की तुम्ही पण या स्वामी समर्थांचं दर्शन घ्या, नक्की आवडेल तुम्हाला पण. चला, आणि या मठाच्या आजूबाजूला हा इथे झाडं वगैरे आहेत. अगदी पावसाच्या सीझनमध्ये हे नक्कीच खूप छान वाटत असणार इकडे. तर मंडळी जसं मी तुम्हाला दाखवलं हा, अ, खूप सुंदर असा स्वामी समर्थांचा मठ आणि इथे राहण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. तरी आपण पाहू शकतो इथे भक्त निवास सध्या चालू झालेला आहे आणि बरंचसं काम सुद्धा आहे इथे चालू. तर आपण बघूया रूम जाऊन आतमधनं कसा आहे तो. हे बघू शकतो आपण, खूप मोठा प्रशस्त असा तुम्हाला हा भक्त निवास मधला इथे रूम पाहायला मिळेल. तीन इथे प-, पलंग आहे ज्याच्यावरती मस्त मोठ्या फॅमिलीजना इथे स्टे करता येईल. त्याचप्रमाणे का का टॉयलेट बाथरूम आतमध्ये असेल ना, त्याचप्रमाणे इथे टॉयलेट बाथरूम आपण पाहू शकतो आतमधल्या बाजूला आहे. हे बघा कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, अगदी स्पेसियस आहे. म्हणजे अगदी, अ, तुम्ही एकच फॅमिली मस्त की मोठी फॅमिली इथे आरामात राहू शकते. एसी नॉन एसी दोन्ही अवेलेबल आहेत, एसी सुद्धा आहे, त्यामुळे उन्हाळ्याच्या सीझनमध्ये सुद्धा तुम्ही इथे येऊन आरामात राहू शकता. अ, तर काका मला तुमचं नाव सांगाल का पहिले? आपलं ओके.
माझं नाव प्रभाकर आहे.
तर भक्त निवासचा रेट काय आहे?
हां, ए सी पाहिजे असेल तर पंधराशे रुपये ठेवला आहे आणि नॉन ए सी असेल तर सातशे रुपये.
ओके, सातशे रुपये आहे.
हां, तीन तीन माणसं आम्ही त्यांना हे करतो अलाउड.
ओके, तीन माणसं राहू शकतात.
पण हां, तर ती जर समजा एखादा माणूस त्यांच्याकडे जास्त असेल तर त्यांनी तो चौथा माणूस ॲडजस्ट करायचा आहे त्याच्यामध्ये.
हम्म, बरोबर. ओके, हम्म,
असं म्हणजे आणखी एका माणसाला आम्ही त्याबरोबर त्याला हे करून परमिशन देतो.
राहण्यास परमिशन देता. ओके, म्हणजे चार जण या रूम मध्ये राहू शकतात आरामात.
हो हो राहू शकतात. हां,
ओके, आणि जो रूम घेतला तो चोवीस तासासाठी दिला जातो.
चोवीस तासासाठी, चोवीस तास.
मग इथे जेवणाची वगैरे सोय होते का?
हां, जेवणाची व्यवस्था होते. हो हो होते.
जेवणाची सोय होते किंवा मग जे बाहेर नाही येतात त्यांना मग अरेंजमेंट तुम्ही तसं करून देता.
बा हां हां करून करून देतो.
ओके, चालेल काका, thank you.
Okay okay.
तर मंडळी पाहिला का तुम्ही खूप सुंदर असा हा हडपीड या गावातील श्री स्वामी समर्थांचा मठ. तुम्ही पण नक्की एकदा या आणि अगदी तुम्हाला जर इथे राहायचं असेल तर चोवीस तासासाठी इथे भक्त निवासमध्ये राहण्याची सुद्धा सोय उपलब्ध केलेली आहे त्यांनी. आणि तुम्हाला मी जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुम्हाला बाकीचे फर्दर डिटेल्स नक्कीच मिळतील. तर I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर जे बेल बटन येतं ते क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत, नवीन काही जागेसोबत. Till that bye bye. Shri Swami Samarth.